नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट असं वरण बनवणार आहोत आणि त्याचबरोबर आज आपण इथे सिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे साधं वरण बनवणार आहोत आणि सिमला मिरचीची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असे हे दोन्ही पदार्थ तयार होतात. तर इथे आपण हे तुरीच्या डाळीचं साधं वरण बनवणार आहोत. म्हणजे आपण इथे कांदा, लसूण किंवा टोमॅटोचा वापर न करता साधं वरण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी तुरीची डाळ 10 मिनटं भिजवून घेतलेली. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता पाव चमचा हळद, 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. 2 चिमूटभर हिंग. डाळ आपण आता कुकरला 2 ते 3 शिट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. इथे आपण कुकरला डाळ शिजवून झालेली आहे. डाळ आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. इथे साधारण मी हे वरण घट्ट बनवणार आहे, त्याच्यासाठी इथे मी पाण्याचा वापर न करता ही डाळ आपण अशीच फोडणीला देणार आहोत. डाळ शिजल्यानंतर आपण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची गरम असतानाच, म्हणजे छान मिळून येते. आणि इथे पाहू शकता आपण डाळ छान व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे तुम्हाला वरण जर घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे आपण मोहरीचा वापर न करता फक्त जिरे वापरणार आहोत. जिरे छान तडतडल्यानंतर आपण इथे डाळ आपण फोडणीला दिलेली आहे. तर इथे बाकी आपण दुसरं काही न वापरता फक्त जिऱ्याच्या फोडणीवर हे वरण बनवणार आहोत. तर इथे आपण आता डाळ ज्या भांड्यामध्ये होती ते भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे आता वरण तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. वरण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता वरण आपण एकदा ढवळून झालेलं आहे. वरण ढवळून झाल्यानंतर आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं आपण हाताने अशा पद्धतीने तोडून टाकायची, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आता मीठ आणि कढीपत्त्याचा वापर केल्यानंतर वरण एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. तर इथे आता वरण आपण 5 ते 6 मिनटासाठी उकळून घेणार आहोत. तर अधूनमधून वरण एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे आता वरण छान 5 ते 6 मिनटं उकळून झालेलं आहे आणि आता इथे गॅस बंद करायचा आहे. इथे तुम्हाला जर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे वरण छान उकळलेलं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपलं हे छान साधं वरण तयार करून झालेलं आहे.
कढईमध्ये आपण एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर सिमला मिरचीचे छोटे मोठे असे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुकडे करून घेऊ शकता. इथे आपण अशा पद्धतीने सिमला मिरची चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि मोठ्या गॅसवर आपण सिमला मिरची आपण 2 ते 3 मिनटासाठी परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवरच आपण सिमला मिरची परतवून घेणार आहोत. सतत परतवत राहायचं आहे. तर इथे आता साधारण सिमला मिरची परतवून झाल्यानंतर कांद्याचे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि सिमला मिरचीमध्ये अशा पद्धतीने परतवून घ्यायची. तर इथे आता कांदा आणि सिमला मिरची आपण फास्ट गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा किंवा सिमला मिरची बिलकुल काळी झालेली नाही आहे, फक्त आपण फास्ट गॅसवर पटापट असं परतवून घेतलेलं आहे. तर 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण सिमला मिरची आणि कांदा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सिमला मिरची आणि कांदा एका डिशमध्ये काढून झालेला आहे. तर इथे आपण एक टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. फक्त टोमॅटो पण बारीक करून घेतलेला आहे. तर पाण्याचा वापर न करता टोमॅटोची छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ज्या कढईमध्ये आपण सिमला मिरची आणि कांदा तळून घेतलेला त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर तेलाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण थोडं कमी केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे. 2 चिमूटभर हिंग. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण आता इथे कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर पोहे खायच्या चमच्याने 2 छोटे चमचे आपण इथे बेसनचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता बेसन व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. मस्त खमंग असा सुगंध दरवळत आहे. तर इथे आपण कांद्यामध्ये बेसन आपण छान 2 ते 3 मिनटासाठी परतवून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. 1 चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे. पाव चमचा धणा पावडर आणि पाव चमचा आपण इथे जिरे पावडरचा वापर करणार आहोत. तर लक्षात ठेवा, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर आणि पाव चमचा आपण इथे धणा पावडर आणि पाव चमचा आपण इथे जिरे पावडरचा वापर केलेला आहे. पावडर मसाले आता आपण व्यवस्थित असे परतवून झालेले आहेत. तर इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो म्हणून आपण इथे वापरलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतवून घेणार आहोत. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता आपण आलं लसूण पेस्ट परतवून झाल्यानंतर टोमॅटोची पेस्ट आहे ती आपण आता मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे तेल सुटेपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा आपला मसाला तयार करून झालेला आहे. तर इथे पाहू शकता तेल सुटलेलं आहे साधारण, म्हणजे टोमॅटो पण छान आपला ग्रेव्हीमध्ये शिजलेला आहे. तर साधारण तेल सुटल्यानंतर आपण सिमला मिरची आणि कांदा परतवून घेतलेला आहे, ते आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता सिमला मिरची आणि कांदा आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण सिमला मिरची कांदा मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाल्यामध्ये सिमला मिरची आणि कांदा परतवून झालेला आहे. मस्त चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण ज्या भांड्यामध्ये टोमॅटो बारीक करून घेतला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेऊन मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर ही भाजी आपण थोडी रस्सा भाजी बनवणार आहोत, म्हणून आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आता पाण्याचा वापर केल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी एकदा आता ढवळून झालेली आहे आणि आपण आता 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी वाफेवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आता 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत, भाजी छान आपली तयार झालेली आहे. तर इथे आता एकदा भाजी आपण ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.